आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. शाळकरी मुलांचे नादुरुस्त पुलामुळे शिक्षण घेण्यास अडचण. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना दिनांक 7 जुलै रोजी निवेदन देण्यात आले. निवेदनात असे नमूद केले आहे की बावनबीर गावच्या सुमारे 1 किलोमीटर अंतर जवळपास गेली 12 महिन्यापासून पुलाचे काम चालू आहे. अद्यापही पूर्ण काम झालेले नाही. त्यामुळे या भागातील मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत गंभीर झाली आहे. तसेच हा पूल इंदिरा गांधी विद्यालय शाळेजवळ असून या ठिकाणी बावनबीर गावांमधील शाळकरी मुले रोज शाळेमध्ये ये जा करत असतात व पावसाळा लागल्यामुळे त्या ठिकाणचा जो रस्ता आहे, संबंधित ठेकेदारांनी रस्त्याचे वळण योग्यरित्या दिलेले नाही. त्या वळणावर माती टाकली असून सर्वच वाहनांना त्रास सहन करावा लागत आहे आणि असं असताना शाळकरी मुलांना सुद्धा जाणे येणे त्रासदायक होतं असल्याने त्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी होऊ शकते. या अगोदर त्या पुलाचे काम चालू असताना त्या पुलावर एक जीवितहानी झालेली असून पुन्हा या प्रकारची घटना घडू नये म्हणून बावनबीर वासियांनी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले आहे. तसेच या संबंधित ठेकेदारांना सुद्धा वेळोवेळी फोन लावला असता त्यांनी सुद्धा उडवाउडवीचे उत्तर देऊन प्रकरण थांबण्याचा प्रयत्न केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे किंवा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, त्याकरिता यानंतर काही अशी घटना घडू नये. ग्रामस्थांनी स्पष्टपणे प्रशासनाला इशारा दिला आहे की जर उद्यापर्यंत रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर गावकरी विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांकडून आंदोलन छेडले जाईल, घडल्यास सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील, असा इशारा बावनबीर गावच्या वतीने देण्यात आला. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.
तरीही अद्याप तो पूल कंप्लीट झालेला नाही आहे. तिथून गावात जायचा एक मेन रस्ता आहे. या मेन रस्त्यावरून शाळेचे विद्यार्थी हे ये जा करतात, शाळेचे गावकरी हे सुद्धा ये जा करतात तिथं.
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.